तर मी मगाशी म्हटलं त्यानुसार सुर्याजी पिसाळवरती बोलूया. आज आपल्याला खूप सहज लोक सांगतात की सुर्याजी पिसाळने रायगडाचे दरवाजे उघडले आणि raigad पडला. आज कोणीही गद्दारी केली की त्याला सुर्याजी पिसाळ आहेस का तू असं म्हटलं जातं. ह्या सगळ्या दंतकथा आहेत. सुर्याजी पिसाळ हा रायगडाचा किल्लेदार कधीच नव्हता. एवढंच काय, त्याचा एक मावळा सुद्धा रायगडावर नव्हता. मग सुर्याजी पिसाळ हा देशभक्त होता का? नाही. सुर्याजी पिसाळ हा फितूर होता का? नाही. सुर्याजी पिसाळ हा औरंगजेबाच्या दलातला होता का? नाही. सुर्याजी पिसाळ हा राजाराम महा महाराज होते त्यांच्या दलातला होता का? नाही. मग काय होता? सुर्याजी पिसाळ हा वतनदारीसाठी माणूस किती खालच्या थराला जाऊ शकतो हे दाखवणारा एक उत्तम उदाहरण आहे.
हम्म.
तो फक्त स्वार्थी होता आणि त्याचा सगळा स्वार्थ हा फक्त आणि फक्त त्याची वतनदारी टिकावी म्हणून होता. सुर्याजी पिसाळ काय होता? तो वाईच्या जवळचं एक गाव आहे, त्याचा एक साधा पाटील होता. ठीक आहे. त्याला वाईची देशमुखी जी आहे ती हवी होती. त्याच्यासाठी त्याने काय केलं तर रायगडाला ज्याने वेढा घातला तो औरंगजेबाचा वझीर असद खान याचा मुलगा एतिकाद खान, ज्याला जुल्फिकार खान म्हटलं जातं, त्याचं नाव पुढे बऱ्याचदा येईल. ह्याने ज्याला रायगडाला वेढा घातला त्यावेळेला सुर्याजी पिसाळ आपली देशमुखी कशी मिळेल ही फरियाद घेऊन तिथे आला. त्या वेढ्यामध्ये त्याने मध्यस्थाचं काम केलं. येसुबाईंना अर्थातच हा मराठी माणूस, त्यामुळे त्यांचा त्याच्यावरती विश्वास होता. आणि जुल्फिकार खान, सुर्याजी हा कधीपासूनच मोगलाईत होता, त्यामुळे त्याच्यावर विश्वास होता. आणि परत तो मराठी म्हणजे तो येसुबाईंशी डील करू शकेल. पूर्वी संभाजी महाराजांची देणी द्यायला नकोत म्हणून हा मुघलाईत गेला होता. त्याने इकडे जे काही डील करायचं होतं ते सगळं डील व्यवस्थित करून दिलं, त्यामुळे त्याचं वजन वाढलं. त्याच्यावरती त्याने वाईची जी देशमुखी होती ती खरे एक दत्ताजी पिसाळ नावाच्या माणसाची होती. त्या दत्ताजी पिसाळशी ह्याने डील केलं की मी तुला मिळवून देईन, अर्धी मला द्यायची. दत्ताजी पिसाळाने विश्वास दाखवला, त्याने सगळी कागदपत्र सूर्याजीच्या हवाली केली. suryaji गेला आणि त्याने काय करावं, त्याने खोट्या सह्या वगैरे करून सगळीच देशमुखी स्वतःच्या घशात घातली. पण त्याचं नशीब असं फिरलं की औरंगजेबाने जोपर्यंत त्याची देशमुखी मान्य केली तोपर्यंत मराठ्यांनी वाई जिंकून घेतलं. म्हणजे आता औरंगजेब काय देणार ते राज्य, ते <laughs> मराठ्यांकडे गेलं.
गेलं.
सुर्याजी पिसाळ काय ह्यांच्यावर चढ. त्याने जुल्फिकार खानाला सांगितलं, तोपर्यंत राजाराम महाराज हे जिंजीला तामिळनाडूत गेले होते, तर तुम्हाला राजाराम महाराजांच्या विरुद्ध लढायला मी तुमच्याबरोबर येतो. हा तिथे पोहोचल्यानंतर जुल्फिकार खानाला सोडलं, राजाराम महाराजांकडे गेला. राजाराम महाराजांच्या हातापाया पडला, त्यांच्याकडनं ती वाईची सुभेदार देशमुखी होती ती घेतली. पण त्याच्यानंतर अजून पुढे गंमत झाली की पुढे ज्याला ताराबाई महाराणी झाल्या, मी खूप पुढे पुढे जातोय, सूर्याजी पिसाळचा टोटल त्याचं व्यक्तिमत्व कसं होतं हे दाखवायला. महाराणी ताराबाई ज्या वेळेला गादीवर आल्या त्यावेळेला त्यांनी सांगितलं सूर्याजी पिसाळने जी काही मसलत केली ती चुकीची आहे, दत्ताजी पिसाळचीच आहे ही सगळी देशमुखी. त्यावेळेला ताराबाईंवर चिडून हा परत औरंगजेबाकडे गेला आणि मुसलमान झाला.
औरंगजेबाने त्याला मुसलमान करून घेतलं, त्याला वाईची देशमुखी दिली नाही.
अरे देवा.
<laughs> तरीही हा पुढे जाऊन एकदा धनाजी जाधवांना त्याने पत्र लिहिलंय. आपले हे संताजी घोरपडेंबरोबरचे धनाजी जाधव, त्यांना पत्रात लिहिताना म्हणतो, मी काय तुमच्या काय यादव जाधव नाहीये, तुम्ही दहा हजारात तुमची देशमुखी विकत घेतली, मी लाख रुपये खर्च केले. म्हणजे त्याचाही त्याला अभिमान होता. त्याला खूप मोठं आयुष्य लाभला. शाहू महाराजांच्या काळातही तो जिवंत होता आणि तेव्हाही तो दत्ताजी पिसाळाला छळत होता. <laughs> तर त्या काळामध्ये त्याचं शेवटी प्रकरण संपून मग महाराजांनी अर्धी अर्धी देशमुखी दोघांना वाटून दिली. पण ह्याचं हे व्यक्तिमत्व बघितलं की कळतं की ह्याला वंदावा असा हा नव्हता, पण त्याच्याबद्दलच्या दंतकथा खोट्या आहेत. मग नक्की काय झालं तर सुर्याजी पिसाळाने ही मसलत केली. येसुबाईंना कळलं होतं की संभाजी महाराजांच्या मृत्यूमुळे पटापट आपले एक एक गड पडायला लागले. सोळाशे एकोणनव्वद हे फार दुर्दैवी वर्ष होतं मराठ्यांसाठी. त्यांचे एक एक गड, मोठे मोठे सिंहगड, पुरंदर, तोरणा असे मोठे मोठे गड पटापट मुघलांच्या हातात जायला लागले. कारण सुरुवातीला मराठ्यांना वाटलं आता मराठ्यांचं राज्य संपलं, sambhaji maharaj पकडले गेले, मारले गेले, आपला तिसरा छत्रपती कुठे माहीत नाही, कारण तोपर्यंत राजाराम महाराज हे जायचे होते जिंजीला, ते रस्त्यात होते. सो ह्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी झाल्यामुळे अखेर येसुबाईंना कळलं की जर हे बाकीचे सगळे गड पडतायत आणि उद्या जर रायगडावरती जुल्फिकार खान हा जर आला आणि त्याने जर तो गड जिंकून घेतला तर राणीवशाचं काय होईल, तर तिथल्या सगळ्या जनतेचं काय होईल आणि शाहू महाराजांचं काय होईल. हा सगळा विचार करून पुन्हा एकदा मोठा विचार करून सुर्याजी पिसाळच्या मध्यस्थीने हा पूर्ण तह करून raigad येसुबाईंनी जुल्फिकार खानाला दिला. ह्या एतिकाद खान त्याचं नाव, ह्या कामगिरीसाठी औरंगजेबाने त्याला जुल्फिकार खान ही पदवी दिली आणि पुढे आपण त्याचा उल्लेख आता जुल्फिकार खान म्हणूनच करूया, कारण सतराशे सात पर्यंत जुल्फिकार खानाचा उल्लेख येणार आहे.